तर आज आपण इथे बनवणार आहोत रात्रीच्या जेवणासाठी मस्तपैकी डिनर thali, जे की एकदम सोपी पद्धत होणार आहे, एकदम एकदम साधी पद्धत होणार आहे. त्यासाठी मी इथे भेंडीची भाजी करणार आहे. मस्तपैकी भेंडीचे आपल्याला इथं छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि कांदे पण कापून घ्यायचे. तर आता इथं मी एका तव्यावर मस्तपैकी भेंडीला करपूस करपूस होजेपर्यंत भाजून घेते. पॅनवर सगळ्यात पहिले तर आपल्याला तेलाचा वापर करायचा, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. मग त्यामध्ये आपण जे भेंडीचे छोटे छोटे काप केले होते ते टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी परतून घ्यायचे. त्याच्यावरून थोडंसं एक वरती तेल टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी परतवत राहायचं, जोपर्यंत भेंडीमधून एक करपूस करपूस वास सुटत नाही आणि त्याचा कलरही देखील चेंज होत नाही तोपर्यंत भाजून घेऊन थोडंसं झाकून ठेवायचं. अशा प्रकारे आपले भेंडे इथं भाजून तयार आहेत. भाजीसाठी लागणारे साहित्य इथं मी तेल घेतलं आहे, हिरवा ठेचा, जिरं मोहरी, आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ, हळद आणि लांब लांब कापलेले कांदे आणि कढीपत्ता, भाजून घेतलेले भेंडी. तर मी आता इथे कढईमध्ये मस्तपैकी इथे 2 माप तेल टाकलेलं आहे. तेल मस्त गरम झाल्यावर इथे जिरं मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्यायचं. मस्त तडतडल्यानंतर यात आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायचं, परतवून घ्यायचं. त्यानंतर लगेच आपल्याला इथं कांदे टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी त्याचा करपूस करपूस कलर येजेपर्यंत परतून घ्यायचं. मग चवीनुसार इथं आपल्याला मीठ आणि हळद टाकून द्यायची आहे आणि एकदाचं मस्तपैकी हलक्या हातानं परतून घ्यायचं. आणि चवीपुरतं आपल्याला इथं हिरवा ठेचाचा वापर करायचा आणि नंतर आपल्याला ही जी आपण फ्राय केलेली भेंडी होती तव्यावर ते टाकून द्यायची आणि मस्तपैकी त्याचं एकजीव करून घ्यायचं. या प्रकारे तुम्ही बघू शकता मी कसं इथं पूर्णपैकी भेंडीला परतून घेत आहे. आणि लगेच मग आपल्याला इथं भेंडी शिजायला ठेवायची, एक छोटंसं प्लेट झाकून ठेवायचं त्यावर. आपली भेंडीची भाजी इथं तयार झालेली आहे. तर आता आपण इथं सपक डाळ बनवणार आहोत. त्यासाठी मी डाळ पहिलेच इथं शिजून घेतलेली होती. त्यामध्ये मी मिरच्याचा पण वापर केलेला होता आणि 3 ते 4 शिट्ट्यामध्ये हे डाळ मी शिजून घेतली आणि फिल्टरचं पाणी टाकल्यावर डाळ ही खूप लवकर शिजती. मग आता हे आपल्या शिजलेल्या डाळीमध्ये इथे मी मीठ आणि थोडासा हळद टाकलेला आहे. आता मस्तपैकी याला तडका मारून मारून घ्यायचा. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे किंवा आपण एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये तेल, जिरं मोहरी, कढीपत्ता, आलं लसूणचं पेस्ट टाकायचं आणि डाळ टाकून टाकायची आणि मीठ आपल्याला पहिलंच टाकायचं डाळीमध्ये. आणि आता हे बघा आपली डाळ मस्तपैकी तयार झाली. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे मस्तपैकी गरगरीत. त्यावर आपल्याला कोथिंबीर टाकून टाकायची. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली सपक डाळ पण इथं तयार झालेली आहे. रात्रीच्या जेवणाला सपक डाळसोबत भेंडीची भाजी खूपच जास्त चांगली लागते. आता आपली भाजी तयार आहे, सपक डाळ पण तयार आहे. आता आपण इथं चपात्या बनवायला घेऊ. त्यासाठी मी पहिलेच पीठ चुरून ठेवलेलं होतं. पीठ मस्तपैकी मऊ चुरून ठेवायचं आणि काही वेळासाठी त्याला झाकून ठेवायचं, जेणेकरून आपल्या चपात्या एकदम मऊ मऊ लुसलुशीत फुगतील. आता मी तुम्हाला इथे एक उंडा भरून दाखवते कशा प्रकारे मी इथे एक चपाती करणार आहे.
आपल्याला मस्तपैकी पिठाचा वापर करायचा. चपाती जर जाडसर करायची असेल तर पिठाचा जास्त वापर करा, पातळ आणि छोटी करायची असेल तर पीठ कमी वापरायचं. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला मस्तपैकी इथं चपाती लाटून घ्यायची आहे. मस्तपैकी टम्म आपली ही चपाती फुगणार. मी इथं मोठ्या मोठ्या चपात्या करत आहे, कारण आमच्याकडे सगळ्यांना मोठ्या चपात्या लागतात. आता मस्तपैकी इथं तवा गरम झालेला होता, यावर मस्तपैकी चपाती टाकली मी आणि अशा प्रकारे मस्तपैकी आपल्याला या चपातीला भाजून घ्यायचं. रात्रीच्या जेवणासाठी हे thali एकदम सोपी पद्धत आणि झटपट बनणारी आहे, सगळ्यांना देखील आवडणार असं. आणि सपक डाळ बनवली ना तर त्यासोबत मस्त तोंडी लावण्यासाठी एक छानशी भाजी बनवावीच कधी पण, जेणेकरून पोट मस्तपैकी भरल्यासारखं वाटते. आणि भेंडीची भाजी खूपच चांगली असते, हिरवी भाजी आहे, आहारिक असते मस्तपैकी. आता तुम्ही बघू शकता आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत. अजून एक मी इथं तुम्हाला चपाती बनवून दाखवते मस्तपैकी. हवा तर तुम्ही त्रिकोणी आकाराची पण बनवू शकता, पण गोल आकाराची इथं मी बनवत आहे. मस्तपैकी तुम्ही इथं बघू शकता कशा प्रकारे मी हे चपाती लाटत आहे. मस्तपैकी इथं झालेले आहेत आपल्या चपात्या. एक एक करून मी इथं मस्तपैकी सर्व चपात्या बनवून घेते. लहान लेकरांना पण ही thali खूपच जास्त आवडते. एकदम सपक डाळ असते, भात असते, वरण असते, भाजी, चटणी मस्त लागते.
बघू शकता आता आपल्या इथं पूर्ण चपात्या तयार झालेल्या आहेत. मी इथं तुम्हाला दोनच करून दाखवलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही सर्व चपात्या बनवून घेऊ शकता. मग इथं मी प्लेट घेतलेला आहे आणि मस्तपैकी आता thali तयार करून घेऊ. त्यासाठी मी एक वाटीमध्ये मस्त आपली सपक डाळ टाकलेली आहे, तर दोन चपात्या ठेवलेल्या आहेत. मस्तपैकी आपली हिरवीगार भेंडीची भाजी झणझणीत तयार आहे. भात टाकलेला आहे आणि मस्तपैकी इथं चणे पण केले होते, मी चणे टाकलेले आहेत. जेव्हा पण आपण सपक डाळ बनवतो ना त्यावर तूप टाकायला विसरू नका, कारण तुपाची चव सपक डाळीसोबत अप्रतिम लागते. अशा प्रकारे आपली ही झटपट बनणारी thali तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.